नमस्कार मंडळी. आज आपण माहिती करून घेणार आहोत या वर्षी येणारी महाशिवरात्र म्हणजे 2025 या वर्षातली महाशिवरात्र. शुभ मुहूर्त, शिवपूजेसाठी, मंत्रपाठ करण्यासाठी, तसेच या दिवसात जो रात्रीच्या काळात निशीथ काळ आहे, ज्या वेळेला रात्रीचं पूजन, जागरण, मंत्रपाठ करण्यासाठी असणारी जी वेळ महत्त्वाची असते तो शुभ वेळ कोणती असणार आहे. तसेच आपल्या मुलामुलींची लग्न जमवण्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या दूर होऊन मनासारखा जोडीदार आपल्या मुलामुलींच्या आयुष्यात प्राप्त होण्यासाठी कोणती करावी त्या मुलामुलींनी साधना आणि उपासना, ही सगळी माहिती या महाशिवरात्रीच्या पर्व काळावर याबद्दलची विशेष जी माहिती आहे विवाहासाठी ती आपण घेणार आहोत. मंडळी, खरं तर माहिती आपण गेल्या वर्षी सुद्धा आपल्या व्हिडिओमधून घेतलेली आहे. यावर्षी पुन्हा नव्याने आपण का घेत आहोत तर काही नवीन मंडळी आपल्या या चॅनलला जोडलेली आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा विषय जावा म्हणून या 2025 मध्ये सुद्धा ज्योतिष कट्टावर बरेचसे प्रश्न विचारले जातात. त्यापैकी महत्त्वाचे प्रश्न आपल्या मुलामुलींच्या विवाहाविषयी असतात, लग्न जुळण्यासाठी काय करावं या संदर्भात. त्यामुळे त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांच्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती आपल्या ह्या ज्योतिष कट्टावर आपण नेहमीच घेत असतो आणि आपल्यालाही नेहमीच मिळावी म्हणून चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओंची प्रकाशन जसं होतं तसं त्याची माहिती आपल्याला मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊया या वर्षी 2025 मध्ये येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यातल्या महाशिवरात्रीची. मंडळी, यावर्षीची महाशिवरात्री असणारे बुधवार 26 फेब्रुवारी 2025. महाशिवरात्रीमध्ये आपण जे जागरण करतो महाशिवरात्रीच्या रात्री व त्यावेळी जी शिवपूजा केली जाते त्यावेळी निशीथ काळ फार महत्त्वाचा मानला जातो. यावेळी हा निशीथ काळ जो आहे तो आलेला आहे उत्तर रात्री 12:27 उत्तर रात्री 1:16 म्हणजेच हा असणार आहे 49 मिनिटांचा अतिशय शुभ काळ साधनेचा. हा काळ शिवाच्या पूजेच्या किंवा शिवाचं मंत्रपठण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळी येतो. या वेळेमध्ये अगदी सागर संगीत, शिवपिंडीवर विविध फळांच्या रसांचा, कच्च्या गाईच्या दुधाचा, पंचामृताचा अभिषेक. आता पंचामृत म्हटलं की दूध, दही, साखर, तूप आणि मध या 5 गोष्टींचा समावेश असतो. असा अभिषेक केला जातो, आपणही करू शकतो. यावेळेला शिवाला अत्यंत प्रिय असलेले रुद्रपठण केलं जातं. आपल्याला येत असेल तर अवश्य करा. शिवाय शिवपिंडीवर बेलपत्र, धोत्र्याचं फळ, पांढऱ्या रंगाची फुलं सुद्धा वाहिली जातात. पूजा झाल्यानंतर शिवाचे विविध मंत्रपाठ रात्रीचं जागरण करून केले जातात.
ज्यामध्ये ओम नमः शिवाय षडाक्षरी मंत्र, तर शिवाय नमः हा पंचाक्षरी मंत्रपाठ केला जातो. शिवाय शिव अष्टोत्तर किंवा शिवसहस्त्र नामावलीचं सुद्धा पठण करणं उत्तम समजलं जातं. अर्थात अशी पूजा शिवरात्रीच्या सकाळपासूनच्या दिवसात सुद्धा केली जाते, अगदी सकाळी सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे अशी पूजा आपण सुद्धा आपल्या देवपूजेतील शिवपिंडीवर जर आपल्याकडे असेल तर त्यावर सुद्धा करू शकता, किंवा शिवपिंड देव्हाऱ्यात नसेल नुसते शिवमंत्र पठण रात्री जागरण करून किंवा म्हणजे निषिद्ध काळात किंवा अगदी सकाळी सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे ज्यांच्या देवघरात शिवपिंडी नाही परंतु खंडोबा, ज्योतिबा तसेच शिवस्वरूप देवतेचे चांदी किंवा पितळेचे किंवा कुठल्याही धातूच्या मूर्त्या किंवा ज्याला आम्ही टाक म्हणतो, छाप जशा आहेत, ह्या छापावर किंवा मूर्तीवर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण कुठल्याही गोष्टीचा एक सुंदर अभिषेक करत मंत्रपाठ करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा पाठ 108 वेळा अवश्य करा. येत असल्यास रुद्रपाठ सुद्धा करू शकता, कारण ही सगळी जी दैवता आहेत ही शिवशंकराचाच अवतार मानली जातात, शिवस्वरूपच आहे. तसेच या दिवशी किंवा रात्री शिवलीलामृत पोथीचं वाचन सुद्धा करण्याचा प्रघात आहे. अर्थात ज्यांना संपूर्ण पोथी वाचणं या वेळेमध्ये काही कारणामुळे शक्य नसेल तर या पोथीमधला जो फक्त 11वा अध्याय तो सुद्धा आपण वाचू शकता. मंडळी, शेवटी देवतेबद्दल असलेली आपली आस्था, आपली श्रद्धा ह्या फार महत्त्वाच्या असतात. आजच्या व्हिडिओची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुला मुलींची लग्न जमत नाही त्यांच्यासाठी ह्या शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये अगदी दिवसभरात किंवा रात्री मनामध्ये संपूर्ण सात्विक भाव जागृत करून पूर्ण श्रद्धा ठेवून आपला विवाह योग्य जोडीदाराबरोबर होण्यासाठी मंत्रपाठ करायचा आहे. आणि तो मंत्रपाठ आहे, हे गौरी शंकर अर्धांगिनी यथा त्वम शंकर प्रिया तथा माम कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभाम. हा मंत्र पुन्हा एकदा सांगतो, फार सुंदर मंत्र आहे, अगदी शांतपणे ऐका आणि अर्थात हा डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. हा मंत्र आहे, हे गौरी शंकर अर्धांगिनी यथा त्वम शंकर प्रिया तथा माम कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभाम. हे गौरी शंकर अर्धांगिनी यथा त्वम शंकर प्रिया तथा माम कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभाम. हा मंत्र या दिवशी शिवरात्रीच्या दिवसभरामध्ये किंवा रात्रीच्या निषेध काळात या विवाह इच्छुक मंडळींनी 108 वेळा म्हणायचा आहे. रुद्राक्षाच्या माळेवर म्हटलं उत्तम. आणि या दिवसापासून रोज हा मंत्र आपला विवाहाचा योग जुळून येईपर्यंत, अर्थात आपले प्रयत्न करायचेच आहेत, दिवसातल्या कुठल्याही वेळेमध्ये हाच मंत्र 108 वेळा सुरू ठेवायचा आहे.
हा मंत्रपाठ अर्थातच पुन्हा आठवण करतो, विवाह इच्छुक मुलामुलींनी करायचा, त्यांच्या आईवडिलांनी नाही. अतिशय सुंदर अनुभव येताना दिसतो. मंडळी, शिव उपासकांचे बरेच प्रश्न असतात. त्यामधले काही प्रश्न म्हणजे 16 सोमवार व्रत कसं करावं, काय बरं नियम आहेत, शिवलीलामृत पोथीचं वाचनाचे काय नियम आहेत, शिवलीलामृत पोथीमधला 11वा अध्यायच का वाचावा, त्याचं काय बरं वेगळं विशेष महत्त्व आणि फळ आहे. मंडळी, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधी केलेले आहेत. अवश्य ते व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. मंडळी, नवीन वर्ष 2025 आपल्यासाठी कसं राहील याची माहिती देणारे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलमध्ये अगदी 12 स्वतंत्र 12 राशींचे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. ते पाहण्यासाठी ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा की जेणेकरून आपण संपूर्ण वर्षाचं एक सुंदर नियोजन करू शकता. म्हणजे आजचा हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. तसेच ज्यांना नर्मदा शिवलिंग, स्फटिक शिवलिंग, पारद शिवलिंग भारतामध्ये अगदी कुठेही घरपोच मागवायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधावा आणि त्याबद्दलची माहिती घेऊन ऑर्डर द्यावी. 9892156163 हा नंबर थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आणि हो मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी याच फेब्रुवारी महिन्यामध्ये 21, 22, 23 वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ज्यांना शनीची साडेसाती आणि पनवती सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा विशेष साधना उपासना करून घेतली जाणार आहे आणि विशेष त्या काळामध्ये काय काळजी घ्यायची याच्या माहितीचा सुद्धा एक सुंदर कार्यक्रम आपण आयोजित करतो आहोत. म्हणजे आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर प्रत्यक्ष कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून याबद्दलची आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली नाव नोंदणी अवश्य करा. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 9892156163. म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्रांचा जप कसा करावा, कोणते पाळावेत नियम यासाठी अतिशय सुंदर माहिती देणारं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. आपल्याला भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध रुद्राक्ष, विविध यंत्र सुद्धा मागवण्याकरता अवश्य आमच्या कार्यालयाला संपर्क करा व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये ही चैतन्य ऊर्जा प्रभावित करण्यासाठी हे आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र. याच्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, अगदी भक्कम. आणि या वाट्यांमध्ये एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं वात, कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत एखाद्या शुभमंत्राचं पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दाखवावा, ज्यामुळे आपल्या वास्तूतले चैतन्य ऊर्जा तर प्रभावित होईलच, परंतु वास्तूतले छोटे मोठे जे वास्तू दोष आहेत ते कमी होण्यास सुद्धा खूप सुंदर मदत मिळते. तर मंडळी, हे आपल्याला मागवायचं असेल तर खाली माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर देऊ शकता. मंडळी, असा हा महाशिवरात्रीचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आपल्याला शिवा सुद्धा शिवशंभूचा आशीर्वाद प्राप्त हो हीच शिवशंकराच्या चरणी प्रार्थना ठेवून विषयाला विराम घेऊया. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.